संक्रांत स्पेशल इथे आपण मस्तपैकी तीळ पापडी बनवलेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि याच्यातून आपल्याला कॅल्शियम तर मिळणार, शिवाय गरमी पण खूप आवश्यकता असले असते आपल्याला थंडीमध्ये. हे बघा, आपली इथे मस्तपैकी तीळ पापडी तयार झालेली आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Jayashree Patil, welcome to my channel. तर आज आपण संक्रांत स्पेशल आणि थंडी आहे म्हणून मस्तपैकी आपण तीळ पापडी बनवतोय. त्याच्यासाठी इथे आपण एक वाटी गावठी तीळ घेतलेलं आहे. तुम्ही ही घेऊ शकता किंवा जी पॉलिशची येते तीळ ती घेऊ शकता. आणि एक वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला सगळ्यात आधी तीळ भाजून घ्यायची. तीळमध्ये जो ओलावा असतो ना तो निघण्यासाठी छान तीळ भाजून घ्यायची, म्हणजे आपली पापडी कुरकुरीत बनणार आणि चविष्ट पण असणार. थंडीच्या दिवसात तीळचं सेवन हे केलंच पाहिजे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम तर असतंच, पण याच्यातून आपल्याला गरमी तयार होते शरीरात. तर लो ते मीडियम गॅसवर आपण आता आधी तीळ भाजून घेऊया. तीळ इथे तडतड करायला लागली की समजून घ्यायचं मस्तपैकी आपली तीळ भाजली गेली. आता गॅस बंद करूया आणि तीळ काढून घेऊया. तीळ भाजल्यानंतर काय करायचं, इथे आपण ओट्याला तूप लावून घेणार आहोत. म्हणजे इथे आपण ज्यावेळेस पापडी करायला टाकू ना त्यावेळेस आपल्याला वेळ नाही राहणार. आणि लाटण्याला पण लावून घ्यायचं आहे. इथे आपण ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इथे आपण आता तूप लावून घेतलेलं आहे लाटणं आणि ओट्याला. तर इथे आता कढईमध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर इथे आपल्याला मेल्ट होऊ द्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला पोहे खायचा एक चमचा आहे ना तेवढा आपण इथे पाणी टाकणार आहोत. तर कमी गॅसवर हे सगळं आपल्याला करायचं आहे. तर जाड साखर असल्यामुळे तिला वितळायला जरा वेळ लागतो. तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप दाखवते मी. पापडी करताना अजिबात घाबरायचं नाही. आधी ती घट्ट होणार, त्याचे खडे खडे पण तयार होतील, पण नंतर ते कॅरेमल झाल्यावर छान मस्त त्याच्यात तीळ टाकायची, पापडी तयार होते. मग आता ही घट्ट घट्ट होत जाणार, त्याला सारखं हलवत राहायचं. कमी गॅसवरच करायचं हे सगळं. पूर्ण कोरडी होऊन जाते ती आणि मग एकदम घट्ट वाटेल तुम्हाला. याचा आता पाक कसा बनणार व, पण घाबरू नका, सतत हलवत राहा.
तर इथे आपण चार पाच मिनिट सतत हलवतोय. तुम्ही बघू शकता साखर अगदी जशीच तशी दिसेल तुम्हाला. त्याला वेळ लागतो पूर्णतः मेल्ट व्हायला, पण हलवत राहायचं, नाहीतर मग ते पूर्ण खाली लागून जाणार. कुरकुरीत पापडी खायची तर मग मेहनत घ्यावंच लागेल. आणि थंडीच्या दिवसात तर हे तिळीची पापडी वगैरे, तिळीचे लाडू याचं सेवन केलंच पाहिजे. हे बघा आता हळूहळू पाणी सोडायला लागले आहे बघा, आता ओली व्हायला लागली ती. पाच सहा मिनिटं एकदम घट्ट होत जाते. आणि एकदा जर ती कॅरमेल झाली तर लगेच पटकन पुढची प्रोसिजर आपल्याला खूप फटाफट करावं लागते. लगेच तीळ टाकायचं, लगेच सगळं मिक्स करून जिथे आपल्याला पापडी लाटायची आहे, एक तर पोळपाटवर लाटू शकतात किंवा किचन ओट्यावर, पण ते पटापट करावं लागतं मग. हे बघा आता ती हळूहळू मेल्ट होणार. हे बघा आता पूर्णतः ती वितळायला लागली, पण सतत हलवत राहायचं माझ्या मैत्रिणींना. तुम्ही बघू शकता, थोडे कष्ट कराल तर पापडी खूप छान खायला मिळणार आपल्याला. तर यावेळेस आपल्याला विलायची जायफळ टाकून घ्यायचं आहे, पुन्हा मिक्स करायचं. आता पूर्ण मेल्ट झाली की लगेच आपल्याला तीळ टाकायचं आहे. अजून त्याच्यामध्ये आहेत. हे बघा आता पूर्णतः मेल्ट झालेली आहे. आता याच्यात आपल्याला तीळ टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं पटापट. आता पटापट करायचं आहे, नाहीतर मग ते तिथंच आपला गोळा बनणार याचा. आता आपण गॅस बंद करून घेऊ, सगळं मिक्स झालं की, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती चिपकतं ते पटापट.
आता हे मिक्स करून घेऊया आपण. झालेलं आहे आता सगळं मिक्स. आता पटकन ट्रान्सफर करूया इकडे. आता आपल्याला जिथे तूप लावलं आहे तिथे बरोबर लगेच टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पुन्हा सगळं काढून घ्यायचं आहे, घाबरायचं नाही. आणि आता पटापट आपल्याला लाटून घ्यायचं ते. आणि गोलच यायला पाहिजे असं अजिबात नाही, कारण पापडी कधी गोल नसते. जसं तुम्हाला लाटता येईल तसं लाटा, पण फक्त बारीक करून घ्या तिला. हे बघा, पूर्ण तुम्हाला मी दाखवलेलं आहे. याच्यासाठी मी व्हिडिओ चालू ठेवला की पूर्णतः तुम्हाला दिसेल. हे बघा, लगेच गार व्हायला लागते. तर हे बघा, आपली पापडी लाटली गेलेली आहे. याच्यापेक्षाही तुम्ही बारीक लाटू शकता. हां, अजून गरम आहे. हे बघा, लगेच निघते. एवढी बारीक तयार केलेली आपण. मस्तपैकी लगेच पापडी तयार होती. आता थोडं आपण पाच मिनिट तिला गार होऊ देऊ. तर हे बघा, आपली मस्तपैकी तीळ पापडी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ही संक्रांतीला बनवून बघा. आणि किती कुरकुरीत झाली मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आता तिला आपण तोडूया. हिला कापायची वगैरे काही गरज नाही आहे. आणि आवाजावरून बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत आहे. हे बघा, आणि खायला तर एवढी टेस्टी लागते ना. हे बघा, अगदी झटकीपट दहा ते पंधरा मिनिटात आपल्याला ही तीळपापडी तयार होते. तर तुम्हाला मी खाऊनही दाखवते. वा, काय मस्त बनवले, मस्त एकदम टेस्टी कुरकुरीत झालेली आहे, टेस्टी अँड क्रंची. तर माझ्या मैत्रिणींनो आणि बहिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनल न्यू भेट दिली असेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपी माझ्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही कुठली रेसिपी मिस नाही करणार. तर बघा, आपली मस्तपैकी इथे छान तीळपापडी तयार झाली. तर सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.